तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन, सदियों से लंबी है रातें, सदियों से लंबे हुए दिन, आ जाओ. हाय, हॅलो, नमस्कार. मी अशोक, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय राजश्री मराठीवरती.
आणि मी रश्मी.
सो पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की प्रत्येकाच्या काहीतरी आठवणी असतात, स्पेशल अशा मेमोरेबल आठवणी असतात. सो त्याच आठवणी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. बाकी तुमच्यासुद्धा आठवणी आम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझी एक बेस्ट आठवण अशी आहे, बाईक जेव्हा मी घेतली होती बुलेट 2017ला, सो त्या पावसाळ्यात मी जवळपास 9 वेळा लोणावळ्याला जाऊन आलेलो पावसाळ्यात. हो, सो ही माझी बेस्ट आठवण आहे.
वा.
त्यानंतर सुद्धा बऱ्याचदा जातो, पण ती फ्रिक्वेन्सी नाही राहिली 9 वेळा जाण्याची. सो ते माझ्या लक्षात राहिले की 9 वेळा मी मुंबई लोणावळा मस्त धुकं पाऊस वगैरे एन्जॉय केलेलं.
आणि माझी आठवण म्हणजे मी पुण्याची आहे. सो माझं सगळं बालपण, कॉलेज सगळं पुण्यात गेलं आहे. त्यामुळे पावसाळा म्हटलं की सिंहगड हे ठरलेलं गणित आहे पुणेकरांसाठी आणि खडकवासला. तर आम्ही ना दर पावसाळ्यात स्पेशली फक्त कांदा भजी आणि तिथे मटक्यात दही मिळतं, ते खायला आम्ही सिंहगडावर जायचो. ठरलेलं असायचं. म्हणजे माझी एक आत्या आहे, ती आम्हा सगळ्यांना, सगळे कझिन्स गाडीत भरायचो, कोंबायचो आम्ही लिटरली आणि जायचो. सो ती माझी एक आठवण आहे. आणि मग सिंहगडावर गेल्यावर काय मस्त पाऊस एन्जॉय करायचं. ते मटक्यातलं दही कॉम्पिटिशन लागायची कोण जास्त खातंय. तुला खोटं नाही सांगत, एका वेळी ऑलमोस्ट एक 40 वगैरे आम्ही ते मटके घेतले होते. 5-6 जणांमध्ये आम्ही ते.
अलीबाबा आणि 40 मटके
<laughs> सो माझी ती एक आठवण आहे. आणि आता सध्या जायला मिळत नाहीये सिंहगडावर, पण लवकरच जाऊया. आता तुझ्या बाईकवर जाऊया आपण.
नक्की जाऊया. ते मटकेवाले म्हणाले असतील हिला पाहून, अलीबाबा 40 मटके काढा. <laughs> सो तुमच्या सुद्धा अशाच काही आठवणी असतील तर आम्हाला नक्की सांगा.
आणि monsoon special काय प्लेलिस्ट आहे, एखादं काय गाणं गुणगुणायला आवडेल?
बरीचशी गाणी आहेत पावसाळ्याची, आणि पावसावरतीच नाही पण पावसाळा सुरू झाला की आपण प्रत्येकजण आपापल्या आठवणीत जातो. सो प्रत्येकाला त्याच्या आवडीचीच गाणी आठवत असतात. सो माझं फेवरेट मला आठवतं, मे बी तुम्हाला ते सॅड वाटेल, पण ते मला आवडतं. पावसाळा सुरू झाला की तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन, सदियों से लंबी है रातें, सदियों से लंबे हुए दिन, आ जाओ लौट कर तुम, ये दिल कह रहा है, आ जाओ लौट कर तुम, ये दिल कह रहा है. बाकी तुमचं सुद्धा फेवरेट गाणं आम्हाला नक्की सांगा. आत्ता तुझी बारी,
मीच देते टाळी.
फुलवा पिसारा नाचा. Thank you so much.